नमस्कार, मी रीना मढवी. आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने गेरूनी सारवलेल्या ओट्यावर छापा रांगोळी काढून दाखवत आहे. मार्केटमध्ये अशा प्रकारे गेरू मिळतो. गेरूचं मिश्रण मिक्स करण्यासाठी स्टीलची वाटी घेऊन त्याच्यात गेरू टाकून पाणी टाकत आहे व ब्रशच्या साहाय्याने मिश्रण मिक्स करत आहे. गेरूचं हे मिश्रण ब्रशच्या साहाय्याने ओट्यावर लावत आहे. गेरूनी सारवलेल्या ओट्यावर रांगोळी काढल्याने घरामध्ये छान सकारात्मक ऊर्जा येते. ओटा सुकला आहे. अशा प्रकारे शुभचिन्हांचा छापा ठेवून रांगोळी काढत आहे. श्रावण महिना सुरू झाला आहे. सर्व सणांची शुभचिन्हे या छाप्यामध्ये आहेत. रांगोळी अधिक सुंदर दिसण्यासाठी टिपक्याच्या साहाय्याने अशा प्रकारे बॉर्डर तयार करत आहे. श्रावण स्पेशल छापा रांगोळी तयार झाली आहे.